मध्ये Sai marathi चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लपंडाव मालिकेच्या आजच्या भागामध्ये ही जी काही आपली तेजस्विनी आहे ती या सखीच्या बाबांच्या रूममध्ये असते आणि त्यांना खूप धमकावत असते. दुसरीकडे सखी जी रूममध्ये असते तिला आपल्या आईची आठवण आलेली असते आणि ती आपल्याला कशी सर्वांसमोर बोलली याचंसुद्धा सर्व सत्य आठवू लागतं. त्यानंतर इकडे सखीने आपल्या आईला स्पष्टपणे सांगितलेलं असतं की मी सखी, मी मला जो मुलगा हवा आहे तो मला स्वतः शोधणार, मी सरकारच्या चॉईसच्या मुलाशी लग्नच करणार नाही असं पण इकडे ही सखी जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. तेवढ्यामध्ये तिथे कुल्फी येते. कुल्फी बोलते की दीदी तू कसला विचार करतेस एवढा? अगं सखी दीदी तुला काय झालं? असं पण ही कुल्फी जी आहे ती आपल्या ह्या सखीला खूप विचारण्याचा प्रयत्न करत असते, परंतु सखी काहीच बोलायला तयार नसते. त्यानंतर कुल्फी बोलते की मला माहीत होतं तू अपसेट बसलेली आहे, तू अजिबात खुशीमध्ये नाहीच आहे, तू ओके नाहीच आहे सखी दीदी, तू किती जरी मला सांगण्याचा प्रयत्न केला तरी मी चांगलं ओळखते तुला, तुला ओके करायचा एक फॉर्म्युला आहे माझ्याकडे. तेव्हा सखी बोलते की काय कुल्फी? तेव्हा कुल्फी बोलते की ते बघ तुझ्यासाठी मी आईस्क्रीम बोलावली आहे. तेव्हा मीनाक्षी काकू तिथे को ही आईस्क्रीम घेऊन येतात. तर इकडे गौतम जो आहे तो ह्या तेजस्विनीशी बोलत असतो. तो बोलतो की काय स्वतःची मुलगी स्वतःचं ऐकत नाही वाटतं असं म्हणत गौतम हा खूप मोठमोठ्याने टाळ्या वाजवत असतो आणि हसत असतो. तेवढ्यामध्ये मीनाक्षी काकू ज्या आहेत त्या आपल्या सखीला बोलतात की तुला त्रास होतो का गं? तेव्हा इकडे ही सखी बोलते की नाही काकू मला त्रास नाही होत, परंतु मी एकटी जी आहे ना त्याचा मला त्रास होतोय. माझी आई प्रत्येक वेळेस माझ्याबरोबर राहत नाही त्याचं वाईट वाटतंय, खूप एकटी पडले मी काकू असं पण ही सखी आपल्या काकूंना सांगत असते. तर काकू तेवढ्यात बोलतात की अगं बाळा तू एकटी नाहीस आहे, ही काकी जी आहे ना ही तुझ्यासोबत कायम आहे असं पण इकडे ही मीनाक्षी काकू जी आहे ती सखीला बोलते. दुसरीकडे गौतम जो आहे गौतम इकडे या सरकारांना बोलतो की अहो स्वयंवर खूप बघितल्यात, तुमचं एवढं जे काही एम्पायर आहे ते आता धुळीस मिळणार, कारण एवढं सर्व झालं तरीसुद्धा मला तिची मदत करावीच लागणार ना असं पण इकडे गौतम जो आहे तो सरकारांना बोलत असतो. तेवढ्यामध्ये इकडे हे मोठे दादा जे आहेत ते तिथून जात असतात. त्यानंतर गौतम जो आहे तो ह्या आपल्या तेजस्विनीला बोलतो की स्वयंवर जो आहे ना स्वयंवर तो मीच जिंकणार असं पण गौतम ह्या तेजस्विनीला सांगत असतो. दुसरीकडे काकी ज्या आहेत त्या ह्या सखीला बोलतात की अगं सखी तुझ्या आईच्या विरोधात मला जायचं नाही, परंतु तुझ्या पाठीशी मी नेहमी असणार आहे, कारण सरकारांच्या विरोधातच जाऊन तुला उभं राहावं लागतं ना त्याचं मला वाईट वाटतं असं पण इकडे ही काकी जी आहे ती बोलत असते. तर दुसरीकडे गौतम जो आहे तो या तेजस्विनीला चांगलंच भडकवण्याचं काम करत असतो. तो बोलतो की किती जरी भीती तुमच्या चेहऱ्यावर दिसली ना ही भीती बघून मला खूप आनंद होतो, कारण हे एक्सप्रेशन बघून मला खूपच बरं वाटतंय असं गौतम जो आहे तो तेजस्विनीला बोलत असतो. आणि चला बाय, येतो मी असं म्हणत गौतम आपल्या गाडीमध्ये बसून निघून जातो. आता ही तेजस्विनी जी आहे ती या गौतमकडे खूप रागाने बघते. गौतमही गाडीमध्ये जाऊन बसतो आणि तोही बघत असतो. ही तेजस्विनी जी आहे ती काकांना बोलते की माझ्यासाठी कॉफी घेऊन ये. तेव्हा काका बोलतात की मी कॉफी आणू? तेव्हा तेजस्विनी बोलते की नरडीचा घोट घेईल मी, मला जर कॉफी नाही भेटली तर. तेवढ्यामध्ये तेजस्विनी जी आहे ती लगेच आता इकडे रूममध्ये निघून जाते. दुसरीकडे सखी जी आहे ती आपल्या काकींना बोलते की मी खऱ्या सिच्युएशनमध्ये बोलून गेले होते, परंतु स्वयंवर नेमकं काय असतं, काय प्रोसिजर असतात हे मला अजून माहीत नाही आहे असं पण सखी ही आपल्या काकींना बोलते. मी जो निर्णय घेतलेला आहे तो योग्य आहे की अयोग्य आहे तेच मला काकी समजत नाही आहे असं जेव्हा सखी ही काकींसमोर बोलत असते तेव्हा काकी बोलतात की योग्यच घेतला बाळा तू निर्णय, तू तुझ्या भविष्याचा विचार करतेस, तो अयोग्य असू शकत नाही आहे असं पण इकडे ही काकी बोलत असते. त्यानंतर इकडे काकी ज्या आहेत त्या बोलतात की तू अजिबात कसली काळजीच करू नको, काही झालं तरी मागे हटू नको असं पण काकी ज्या आहेत त्या बोलत असतात. ही सरकार जी आहे ती घरामध्ये बसलेली असते. तेवढ्यामध्ये टी व्हीवर न्यूज आलेली असते. सखी कामत जी आहे तिचा साखरपुडा होणार आहे आणि आम्ही तेजस्विनी मॅडमपर्यंत खूप काही संपर्क करण्याचा प्रयत्न केला परंतु आमचा संपर्कच झाला नाही असं पण त्या न्यूजवर चालू असतं. आणि तेव्हा ही तेजस्विनी लगेच ती टी व्ही बंद करून टाकते आणि लगेच बोलते की आता ह्या अगोदर मी काय काय केलंच, परंतु हे स्वयंवरचं जे काय आहे ते तर होणारच, काम डाऊन असं पण इकडे ही तेजस्विनी आपल्या मनाशी बोलत असते. हे मोठे दादा जे आहेत ते आतमध्ये येतात तर ही तेजस्विनी खूप चिड ती बोलते की असं नॉक करून आतमध्ये यायचं हे पटतं का? तेवढ्यामध्ये आपला कान्हा जो आहे कान्हा तिथे येतो. कान्हा लगेच आता तेजस्विनीकडे बघतो आणि बोलतो की सॉरी बरं का, मी नॉक न करता आतमध्ये आलो. तेव्हा तेजस्विनी बोलते की मला काही बोलायचं नाही आहे असं तेजस्विनी ही या कान्हाला बोलते आणि गेट आउट असं म्हणते. तेव्हा कान्हा बोलतो की मला सखी बाबतीत बोलायचं आहे. त्यानंतर इकडे तेजस्विनीची आई ती कान्हाकडे खूप रागाने बघत राहते. त्यानंतर इकडे कान्हा जो आहे तो आपल्या या काकींकडे आलेला असतो, कारण चाळकऱ्यांचा जो काही प्रॉब्लेम आहे तो त्या काकींनी सॉल्व्ह केलेला असतो आणि सर्व चाळकऱ्यांच्या सह्या घेऊन हा कान्हा जो आहे तो ह्या तेजस्विनी मॅडमकडे आलेला असतो. तेव्हा मात्र इकडे ही तेजस्विनी खूपच खुश झालेली असते, कारण सर्व चाळकऱ्यांच्या सह्या तिला मिळालेल्या असतात. आता ती सर्व ती जागा आहे ती विकून टाकणार असते. तर दुसरीकडे कान्हा जो आहे तो आता या करारनामा पद्धतीने जो आहे तो सर्व करारनामा जो लिहून आणलेला असतो तो तेजस्विनीसमोर वाचू लागतो.
त्यानंतर हा चाळकऱ्यांचा जो करारनामा आहे तो ह्या कानाने आता ह्या सरकारांसमोर वाचून दाखवलेला असतो. तो बोलतो की बघा, हे सर्व तुमच्याच हातात आहे आता. त्यावेळेस इकडे तेजस्विनी खुश होते. तेजस्विनी बोलते की मी बारा वर्षापासून प्रयत्न करते आणि अजून ते मला मिळालेलं नाही आहे आणि तू कसं शक्य केलं हे? तेव्हा कान्हा बोलतो की विश्वास जर असला ना तर कामं अशी पटापट होतात. दाभाडे मावशींचा माझ्यावर खूप विश्वास आहे, त्यामुळेच ही काम पटापट झाली. त्यानंतर इकडे कान्हा जो आहे तो तेजस्विनीला बोलतो की मी खूप कामाचा माणूस आहे बरं का. तेव्हा तेजस्विनी बोलते की परंतु तू माझ्यावर विश्वास का ठेवतोस? असं जेव्हा ही तेजस्विनी या कान्हाला बोलते तेव्हा कान्हा ह्या तेजस्विनीकडेच बघत राहतो. तेजस्विनी बोलते की मी अजूनही दाभाडेला माझा समाचार दाखवू शकते, त्यामुळे घाबरायचं काहीच कारण नाही आहे, असं पण ही तेजस्विनी बोलत असते. तेवढ्यामध्ये कान्हा बोलतो की तुम्ही सोन्याचं अन्न देणारी कोंबडी, तिची गोष्ट ऐकली का हो? अहो मी तर फार कामाचा माणूस आहे, तुम्हाला अजून माहीत नाही आहे मी किती कामाचा माणूस आहे, असं कान्हा या तेजस्विनीला बोलतो. आणि प्लीज लक्ष असू द्या माझ्यावर आणि तुमच्या माणसांना आपण अडकवलेलं आहे. आता मी माझं काम केलेलं आहे, आता तुम्ही काय करायचं ते तुम्ही तुमचं ठरवा, असं पण कान्हा या तेजस्विनीला बोलतो. आणि चला निघतो मी, असं म्हणत तो पुन्हा बोलतो की तुम्ही आता ह्या चाळीकडे अजिबात फिरकायचं पण नाही, कारण दाभाडे तुम्हाला वरचढ ठरतात आणि ही फाईल जी आहे ना तेव्हा तिच्या तोंडावर फेकायला आपल्याला काहीच प्रॉब्लेम असणार नाही आहे, असं पण जेव्हा हा कान्हा या तेजस्विनीला बोलतो तेव्हा तेजस्विनी आता थोडासा विचार करू लागते. त्यानंतर कान्हा बोलतो की चला काळजी घ्या, असं म्हणत तो उठतो आणि लगेच तिथून जाऊ लागतो. तेजस्विनी जी आहे ती आता इथे बसलेली असताना तेवढ्यात कान्हा तिथून जाऊ लागतो. आता तेजस्विनी बोलते की आता तर स्वयंवर चांगला सापडला मला, असं तेजस्विनी ही आपल्या मनाशी बोलत असते आणि ह्या आपल्या कान्हाला लगेच बोलते की थांब तिथेच. आता कान्हा लगेच वळून बघतो आणि ह्या तेजस्विनीकडे बघत राहतो. त्यानंतर कान्हा जो आहे तो खुर्चीवरती येऊन बसतो. तेवढ्यामध्ये इकडे तेजस्विनी त्याला बोलते की नाव काय आहे? तेव्हा तेजस्विनीला हा कान्हा बोलतो की माझं नाव आहे कान्हा. त्यानंतर इकडे आता ही तेजस्विनी बोलते की तुझं लग्न झालेलं आहे का? तेव्हा कान्हा बोलतो की माझं लग्न नाही झालं अजून. इकडे ही मीनाक्षी काकू आणि सखी आणि कुल्फी तिघी बोलत असतात. त्यानंतर इकडे काकू बोलतात की अगं तुला तुझ्यावर प्रेम करणारा, तुला साथ देणारा मुलगा हवा आहे, असा मुलगा तुला नक्कीच मिळेल, असं काकी बोलत असतात. त्यानंतर इकडे ही सखी जी आहे ती बोलते की काकी मी अजून कधीच असा विकार विचार केलेला नाही आहे, कारण लग्न कसं करावं आणि कोणाशी करावं याचासुद्धा मी विचार कधी केला नाही, असं सखीही बोलत असते.
तेजस्विनी जी आहे तेजस्विनी या आपल्या कान्हाला बोलते की एक मुलगी आहे आणि ती नक्कीच तुझ्याशी लग्न करेल. तेव्हा इकडे हा कान्हा बोलतो की नेमकं कोण आणि कुठली मुलगी? तेव्हा इकडेही तेजस्विनी बोलते की सखी कामतच तुझ्याशी लग्न करेल असंही तेजस्विनी बोलत असते. त्यानंतर इकडे काकी बोलतात की आता स्वयंवर म्हटल्यावर कोणी ना कोणी जिंकणारच. तेव्हा इकडे ही आपली सखी जी आहे ती बोलते की मला पण तेच बघायचं की नेमकं ह्या स्वयंवरामध्ये कोण जिंक, जो माझे जे काही टास्क आहे तो कंप्लीट करेल तो जिंकेल असं पण सखी ही काकींना सांगत असते. सखी बोलते की मला माझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, मला ऑफिसर बनायचं आहे, मला लग्न नाही करायचं, त्यासाठी त्या स्वयंवराचा फक्त तमाशा आईसमोर उभं करायचा आहे एवढंच फक्त माझ्यासाठी, असं पण इकडे ही सखी आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे कान्हा आणि ही तेजस्विनी बोलत असतात. कान्हा बोलतो की मला तुमची सखी जी आहे ती उभंसुद्धा करणार नाही आणि मी तिच्याशी लग्न करू. तेजस्विनी बोलते की तुला माझा शब्द ऐकावाच लागेल, मी तुला हवा तेवढा पैसा देते, परंतु तू ह्या स्वयंवराच्या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आणि तू जिंकायचं असं पण इकडे ही तेजस्विनी जी आहे ती आपल्या कान्हाला सांगत असते आणि कान्हा तेजस्विनीकडे बघत राहतो. इकडे सखीही असते.